तुझं नाव सांग. या लेकराच्या नावाने एकदा जोरदार टाळी. आमच्यासारखे लोक बोलू नका, फक्त ज्यांनी जे काम केलं ते सांगा. धन्य धन्य महात्मा फुले. धन्य धन्य महात्मा फुले, महात्मा फुले, महात्मा फुले, महात्मा फुले. रायगडी भागाते हो गेले,
रायगडी भागाते हो गेले, रायगडी भागाते हो गेले.
लावून या शोध समाधीचा,
लावून या शोध समाधीचा, लावून या शोध समाधीचा,
लावून या शोध समाधीचा,
लावून या शोध समाधीचा, लावून या शोध समाधीचा.
समाधीवर वाहिली बघा फुले,
समाधीवर वाहिले बघा फुले, समाधीवर वाहिले बघा फुले,
समाधीवर वाहिली बघा फुले,
समाधीवर वाहिले बघा फुले, समाधीवर वाहिले बघा फुले.
हुशार केली बहुजन मुले,
हुशार केली बहुजन मुले, हुशार केली बहुजन मुले.
शत्रूंना
घाम भुई केले हजी, शत्रूंना घाम भुई केले हजी, शत्रूंना घाम भुई केले हजी.
19 फेब्रुवारी 1869ला रायगडावर काटेरी कुंपणाने भग्न अवस्था झालेली समाधी पाहिली, डोळे डबडबले, नयन अश्रूंनी. माझ्या राजाच्या समाधीचे हे हाल मी कदापि सहन करणार नाही. 19 फेब्रुवारी 1869ला या हिंदुस्थानामध्ये पहिली शिवजयंती महात्मा ज्योतिबा फुल्यानं सुरू केली. आणि महात्मा ज्योतिबा फुल्यांची परंपरा म्हणून 394वी शिवजयंती बाभळगावच्या गावकऱ्यानं केली. आणि महात्मा ज्योतिबा फुल्यानं महाराष्ट्रामध्ये समता पेरली, जातीवाद तोडून काढलेला आहे. जातीवर केली बघा मात, जातीवर केली बघा मात, केली बघा मात, केली बघा मात, केली बघा मात. शिक्षणाची पेटवली ज्योत,
शिक्षणाची पेटवली ज्योत, शिक्षणाची पेटवली ज्योत.
गुलामीला मारून या लात,
गुलामीला मारून या लात, गुलामीला मारून या लात.
मुक्त केले
बहुजन हातजी, मुक्त केले बहुजन हातजी, मुक्त केले बहुजन हातजी.
राजा, आम्हास माफ करा. अहो राजा, राजा, तुम्ही आम्हाला शिकवलं विष्णुमाया जग वैष्णवांचा धर्म, भेदा भेद भ्रम अमंगल मानुनी. या माझ्या शिवाजी राजानं काय केलंय? साळी, माळी, तेली, कुणबी, महार, मांग, वडार, संभार, हटकर, धनगर, भील, रामोशी, ब्राह्मण, मुस्लिम अशा 18 पगड जातीच्या लोकांना एकत्र केलं आणि एका समतेच्या आणि ममतेच्या नावाने हाका मारलं. ते नाव आहे मावळा.
शिवशाही जातीपातीला थारा नाही. मावळा म्हटलं की सर्वांना समान वागणूक देणारा राजा, राजा शिव छत्रपती आहे. राजे, माफ करा राजे, या तुमच्या भारताला जातीवादाचा कॅन्सर झालेला आहे आणि या जातीवादाच्या कॅन्सरला एकमेव रामबाण उपाय औषध आहे. त्या औषधाचं नाव आहे शिवचरित्र. पण राजे, 6 महिने झाले राजे, महाराष्ट्रामध्ये दोन रंगामध्ये वाद सुरू आहे. एक म्हणजे पिवळा आणि दुसरा म्हणजे भगवा. हे म्हणते घेतल्याशिवाय राहत नाही आणि हे म्हणते कशी येतो बघतो. राजे, या महाराष्ट्रामध्ये दोन रंगामध्ये वाद सुरू आहे. या पृथ्वी तलावर त्या भगवंताने अनेक रंग बनवले. काळा, निळा, पिवळा, जांभळा, केसरी, चॉकलेटी, अनेक रंग बनवले. हे सर्व रंग तुम्ही एका डब्यामध्ये एकत्र करा. सर्व रंग एकत्र केल्याच्या नंतर त्या सर्व रंगाचा मिळून त्या डब्यामध्ये एक रंग तयार होतो. रंगाचं नाव पांडुरंग. पंढरीचा पांडुरंग. महाराष्ट्र भूमी संतांची, महाराष्ट्र भूमी संतांची, भूमी संतांची, शूरवीरांची, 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 गर्जती सह्याद्रीचे कडे.
गर्जती सह्याद्रीचे कडे, गर्जती सह्याद्रीचे कडे.
मराठी
पाऊल पडते पुढे होती, मराठी पाऊल पडते पुढे होती, मराठी पाऊल पडते पुढे होते.
महाराष्ट्राच्या दरी कपारी लढला शिवराया.
लढला शिवराया, लढला शिवराया.
महाराष्ट्राच्या दरी कपारी लढला शिवराया.
लढला शिवराया, लढला शिवराया.
आणि सिंधभूमीच्या स्वातंत्र्याचा घातला पाया.
शिवराजा राजा, शिवाजी राजा, शिवाजी राजा, शिवाजी राजा.
क्रांतीचं बंड पेटलेलं आहे. एका काळी आमच्या देशामध्ये सोन्याचा धूर निघत होता. इथल्या शेती करणाऱ्या शेतकऱ्याला बळीराजा, बळीराजा म्हणायचं. हा आमचा भारत देश. या भारत देशामध्ये सोन्याचा धूर निघत होता. शेती करणारा शेतकरी सधन होता. मग या आमच्या भारत देशाला कुणाची नजर लागली? आमचा हिंदुस्थान, या शेतकऱ्यावर वाईट वेळ का आली? धन्य धन्य भारत भूमी.
धन्य धन्य भारत भूमी, भारत भूमी, भारत भूमी, भारत भूमी, नव्हती कशाची हो कमी.
नव्हती कशाची हो कमी, नव्हती कशाची हो कमी.
शेतकरी घेत होता हमी.
शेतकरी घेत होता हमी हो जी, शेतकरी घेत होता हमी हो जी, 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 हा.
शेतकरी बळी राजा. शेतकरी बळी राजा, बळी राजा, बळी राजा, बळी राजा, सुखी केली त्यानं प्रजा.
सुखी केली त्यानं प्रजा, सुखी केली त्यानं प्रजा, सुखी केली त्यानं प्रजा हो जी, सुखी केली त्यानं प्रजा हो जी, सुखी केली त्यानं प्रजा हो जी, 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 हा.
आमच्या भारत देशामध्ये सोन्याचा धूर निघत होता, शेती करणारा शेतकरी सधन होता. मग या माझ्या भारत देशाला कुणाची नजर लागलेली आहे? इसवी सन 711ला, इसवी सन 711ला मोहम्मद बिन कासमची पहिली स्वारी झाली सिंध प्रांतामध्ये. हा इतिहास तुम्हाला कोणी सांगणार नाही, म्हणून एक एक शब्द महत्वाचा आहे. इसवी सन 711ला सिंध प्रांताच्या बाजूनं मोहम्मद बिन कासमची पहिली स्वारी झालेली आहे आणि सिंध प्रांतातील ताहेर राजानं मुंहतोड जबाब दिलेला आहे. स्वाऱ्या येत राहिल्या, आम्ही तोंड देत राहिलो. 700 साल, 800 साल, 900 साल, 1000 सालाला, पण इसवी सन 1100 सालाला या दिल्लीच्या सिंहासनावर अल्लाउद्दीन मोहम्मद घुरीची स्वारी झालेली आहे आणि या घुरीनं अख्खा हिंदुस्थानातील शेतकरी बेचिराग केलेला आहे आणि अख्खा हिंदुस्थान परत एकदा गुलामीमध्ये खितपत पडला. या हिंदुस्थानावर घुरीचं स्वराज्य निर्माण झालेलं आहे आणि या घुरीनं अख्खा हिंदुस्थान बेचिराग केलेला आहे आणि चारी दिशे घोड्यांच्या टापांचा आवाज आहे. आमचा भारत, ही भारताची अवस्था होती. मग आमच्या महाराष्ट्राची अवस्था काय? भारताची अवस्था काय आणि भारतामधल्या तख्यांची अवस्था काय? इसवी सन 1347 सालाला हे शाहीर तुम्हाला का सांगतोय? हा शाहीर तुम्हाला पोटतिडकीनं का बोलतोय? या माणसाने जे करून ठेवलंय ना, ते कोणालाही जमणार नाही. हा माणूस महाराष्ट्रात जन्माला आला म्हणून मराठ्याला किंमत आहे.
हा माणूस जर महाराष्ट्रात जन्माला आला नसता ना, तर राजस्थानचे लोक जे बोर मारायला येते ना, ते बोर मारायला आपल्याला जावं लागलं असतं. रोडच्या कडीला तीन दगडाची चूल मांडून भाकर खावा लागली असती. पण माझ्या राजानं तुम्हाला आम्हाला शेती मोजली आणि मोजलेली शेती तुमच्या नावावर करून तुम्हाला हक्काचा सात बारा दिलाय. म्हणून राजा, 400 वर्ष झाली राजे, तुम्ही असं काय केलं, काय केलं राजे? तर राजाने काय केलं ऐका. याच्या अगोदरचे युद्ध, राजा मेलं की सैनिक पळत असत, पण शिवाजी महाराजांनी धारणा बदलली. शिवाजी राजे म्हणते, मावळ्यांनो, ए माझ्या मावळ्यांनो, मी असेल मी नसेल, युद्ध हे राजासाठी नसतं, युद्ध भगव्या ध्वजासाठी असतं. राजे येतील, राजे जातील, पण आपण निर्माण केलेलं शेतकऱ्याचं स्वराज्य टिकलं पाहिजे मावळ्यांनो. म्हणून ही आग, म्हणून ही तळमळ आहे, शिवचरित्राची नशा आहे. तुम्ही संध्याकाळचा एखादा जर नशा घेत असेल ना, आंघोळ झालं की तो नशा उतरतो. 8 वर्ष झाले मी शिवचरित्राचा नशा प्यालो, मरेपर्यंत शिवचरित्र डोक्यातून उतरणार नाही. नसा नसात शिवाजी आहे आमच्या सगळ्यांच्या. 6 महिने झाली ही लेकरं जीवाचं रान करतात, रात्रंदिवस प्रवास करतात. या लेकरासाठी एकदा जोरदार टाळी. महाराष्ट्राची अवस्था काय? इसवी सन 1347 ला अल्लाउद्दीन बहमन शहा उर्फ हसन गंगू बहमनी या एका माणसानं महाराष्ट्रामध्ये पातशाह्या तयार केलेल्या आहे. इकडे चुळबुळ करू नका. तुम्हाला माहिती आहे का खरे माणसं कसे ओळखायचे? खरे माणसं डोळ्यात डोळे घालून बोलत असतात आणि हा शाहीर तुमच्या डोळ्यात डोळे घालून आणि तुमच्या डोक्यात आज शिवाजी राजा फिट करून देणार. एक रुपयाही बक्षीस नका देऊ, फक्त टाळी जोरदार वाजवा.
या एका माणसानं महाराष्ट्रामध्ये पाच शाह्या तयार केलेल्या. एका माणसानं, एका. विजापूरची आदिलशाही, अहमदनगरची निजामशाही, गोवळकोंड्याची कुतुबशाही, इमामशाही आणि बरीदशाही, या पाच बादशाहनं महाराष्ट्राच्या, कर्नाटकाच्या, आंध्राच्या सीमेवरती आपलं अन्याय अत्याचाराचं राज्य निर्माण करण्यास सुरुवात केलेली आहे आणि महाराष्ट्राचा धिंगाणा केलाय. महाराष्ट्र.